नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पिंपळगाव बुद्रुक येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाची दुरावस्था. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. भुसावळ तालुक्यातील पिंपळगाव बुद्रुक येथे काँक्रिटीकरण रस्त्याचे काम एका आठवड्यामध्ये जागोजागी तडा गेल्याने नागरिक अचंबित झाले, कारण रस्ता तयार होत असताना माती मिश्रित रेतीचा वापर होत होता. सिमेंट लोकल तसेच प्रमाणापेक्षा कमी असे काम होऊन एक आठ दिवस उलटून काँक्रिटीकरण रस्त्याचे काम पूर्ण बोगस पद्धतीने झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर दुर्लक्ष करत ठेकेदारांची मनमानी कारभार सुरू आहे. खाजगी माहितीमध्ये काम भारतीय जनता पार्टी पदाधिकारी यांच्या निकटवर्तीय ठेकेदार असल्याचे समजते, म्हणून विभागाकडून दुर्लक्ष आहे का असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित करण्यात आला आहे. आज शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील जिल्हा परिषद केंद्र शाळा नंबर एक मध्ये जागतिक महिला दिवस साजरा. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. मालपूर येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिला पालक म्हणून सपना वाघ या अध्यक्षस्थानी होत्या. तसेच शाळा व्यवस्थापक समिती सदस्या सौ ज्योती पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजक मुख्याध्यापक राजेंद्र चौधरी, शिक्षक चंचल नागरे, श्रीमती वंदना सामरद्रे, मयुरी मोठे, भीमराव इंदवे यांनी परिश्रम घेतले व महिला मातांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक राजेंद्र चौधरी यांनी पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची माहिती दिली व आज सर्वोच्च पदावर महिलांना मानाचे स्थान प्राप्त करून दिले आहे. पंतप्रधान पदावर महिला होत्या, किरण बेदी सारख्या महिला इन्स्पेक्टर झाल्या. हा बहुमान सावित्रीबाई फुले यांच्यामुळे दिसून येते, अशी माहिती महिलांना सांगितली. श्रीमती वंदना समुद्रे म्हणाल्या की सावित्रीबाई फुले यांनी अपार दुःख सोसत महिलांसाठी दगडगोटे खाऊन महिला भगिनींसाठी झिजल्यात. त्यांना वंदन करत छोटीशी कविता महिलांना गाऊन दाखवली. याचे चित्रीकरण केले आमचे प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगळे यांनी.
चौथी ओवी गायली तुझ्या ग
माणुसकीचा जराजा नित्य गवाईला,
माणुसकीचा जराजा नित्य गवाईला.
ज्योतिबांची सावली नाही तू राहिली,
ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली,
सत्य धर्म तेजान
दुःखी त्यांच्या सेवेत देह तू ठेवला,
दुःखी त्यांच्या सेवेत देह तू ठेवला.
स्मरण तुझे करून वसा मी घेतला.
स्मरण तुझे करून वसा मी घेतला.
महिलांना जागवीन संघटित करीन.
महिलांना जागवीन संघटित करीन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत.
महिला दिवस मातांचा सन्मान सोहळा करण्यात आला. यात आमच्या भगिनी Samudre madam, Mode madam, Nagare sir आणि इंदवे सर यांनी सहकार्य केले. सावित्रीबाईबद्दल आम्ही मा मातांना दोन शब्द सांगितले. तसेच त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच सेल्फी पॉईंटमध्ये सुद्धा त्यांची सेल्फी फोटो काढण्यात आला. अशा प्रकारे आमच्या या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात आजचा महिला दिवस साजरा केला गेला.
धन्यवाद.